चॉकलेटसाठी पैसे मागणाऱ्या 4 वर्षीय चिमुकलीचा हैवान जन्मदात्या पित्याने साडीने फाशी देऊन केला खून. उदगीर तालुक्यातील भीमातांडा येथे चॉकलेट खाण्यासाठी पैसे मागणाऱ्या 4 वर्षीय गोंडस निरागस चिमुकलीला जन्मदात्या हैवान पित्याने स्वतःच्या राहत्या घरात साडीने फाशी देऊन खून केल्याची धक्कादायक घटना 29 जून रोजी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की आरुषी बालाजी राठोड, वय 4 वर्ष, राहणार भीमातांडा, तालुका उदगीर असे मयत मुलीचे नाव आहे. आरुषी चिमुकली ही मागील 15 ते 20 दिवसापासून भीमातांडा येथे वडिलासोबत राहत होती. रविवारी दुपारी मयत मुलगी आरुषी हिने चॉकलेट खाण्यासाठी हैवान पित्याकडे पैसे मागितले. या कारणावरून चिडलेल्या हैवान बापाने चक्क साडीने गळा आवळून फाशी देऊन जीवानिशी ठार मारले. मयत मुलीची आई वर्षा बालाजी राठोड, वय 30 वर्ष, राहणार भीमातांडा, तालुका उदगीर यांच्या तक्रारीवरून उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात कलम 103(1) भारतीय न्यायसंहिता 2023नुसार बालाजी बाबू राठोड, राहणार भीमातांडा, तालुका उदगीर यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी अहमदपूर यांनी भेट दिली असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक रायपल्ले हे करीत आहेत.